बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी नगर परिषद येथे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अरुणा कुंडलवार, उपाध्यक्ष विठ्ठल कुंडमवार यांच्या कार्यकाळात शासनाच्या वतीने शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच पंतप्रधान घरकुल योजना शहरात सुरू करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात एक हजार तीनशे चार तर दुसऱ्या टप्प्यात एकशे सत्त्याण्णव तर तिसऱ्या टप्प्यात तीनशे नव्याण्णव नवीन घरकुलास मान्यता देण्यात आली.
घरकुल योजनेत शहरात पाचशे पंचावन्न नागरिकांनी आपले हक्काचे घरकुल बांधले. यासाठी नगर परिषद माजी उपाध्यक्ष डॉ. विठ्ठल कुंडमवार यांनी वारंवार शासनस्तरीय पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नास यश आले. याबद्दल शहरातील नागरिक डॉ. विठ्ठलराव कुंडमवार यांचे आभार व्यक्त करण्यात आले. केंद्र व maharashtra शासनाच्या वतीने प्रत्येक नागरिकाला हक्काचे पक्के घर मिळावे म्हणून शासनाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आली. त्या अनुषंगाने कुंडलवाडी येथील माजी नगर अध्यक्ष डॉ. सौ अरुणाताई कुंडमवार, माजी उपाध्यक्ष विठ्ठलराव कुंडमवार, तत्कालीन भारतीय जनता पक्षाचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते यांच्या प्रयत्नाने बावीसशे चाळीस प्रस्ताव विनामूल्य भरून घेण्यात आले. त्यासाठी लागणारे बत्तीस कोटी साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले. त्यापैकी पाच कोटी पहिल्या टप्प्यात तर दुसऱ्या टप्प्यात बारा कोटी शासनाच्या वतीने नगरपालिकेस प्राप्त झाले होते. पंतप्रधान घरकुल योजनेतून अद्यापपर्यंत शहरातील पाचशे पंचावन्न लाभार्थ्यांनी आपल्या स्वप्नातील हक्काचे घरकुल बांधकाम केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. एकंदरीत पंतप्रधान घरकुल योजनेत मंजूर लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी घरकुल बांधण्यासाठी असमर्थ ठरत आहे अशा नागरिकांनी नगर परिषदेतर्फे नियमानुसार नोटीस देण्यात आले होते आणि यादीतून नाव वगळण्यात येणार असे सुचवण्यात आले होते. तरी पंतप्रधान घरकुल योजनेत शहरातील गरजू व नवीन लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी सतत शहर विकास ध्यास घेतलेल्या विकासभिमुख भारतीय जनता पक्षाचे नेते तथा माजी उपाध्यक्ष डॉ. विठ्ठल कुंडमवार यांनी शासनस्तरीय वारंवार पाठपुरावा करीत पहिल्या टप्प्यात घर मंजूर करून दिले. Nagorao Lodapal, A I news, Kundalwadi.